नमस्कार, मी सागर देसाई, शिवशंभू निवासी व्यसन मुक्ती केंद्र वारणानगर. रोजच्या प्रमाणे आज आपल्याला एक नवीन व्हिडिओ बनवायचा आहे, कारण का आपले मित्र सागर मोरे, किल्ले मच्छिंद्रगड, मला वाटते गेली चार महिने आमच्या ॲडमिट होता उपचार घेण्यासाठी आणि आज आमच्या ह्या व्यसनमुक्ती केंद्रामधून ते डिस्चार्ज होत आहेत. ते ज्या वेळेला व्यसन करत होते त्यावेळेला त्यांची काय परिस्थिती होती आणि आज त्यांची काय परिस्थिती आहे, आपण थोडक्यात त्यांची दाजी आणि त्यांच्याकडून आपण थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार. तुमचा हा मेहुणे, तर त्यांची काय परिस्थिती होती तुम्ही थोडक्यात सांगा.
हम्म. आता ह्यांचा विषय असा होता की इथं आणलं म्हणूनच, नाहीतर ते संपल्यात जमाच होत.
मोठ्याने बोला. हां, काय परिस्थिती झाली?
काय परिस्थिती म्हणजे याच्या अगोदर सातारला काय व्यसनमुक्ती केंद्रात घातलं होतं, पण तिथं काय म्हणावं असा काय त्याला रिस्पॉन्स तिथं काय भेटला नाही, किंवा म्हणजे ज्या पद्धतीने इथं तुमच्या इथं ट्रीटमेंट त्याला भेटली तशी तिथं नाही भेटली ती.
हां, बर, हां हां,
मग काय ते इकडचं जरा असं चौकशी केल्यानंतर थोडंसं समजलं समजलं म्हटल्यावर आम्ही डायरेक्ट त्याला थोडंसं आम्हाला कोल्हापूरला न्यायचं आहे म्हणून आम्हाला न्यायचं होतं इथंच, पण आपल्या दिशा चुकवून आम्ही आपल्या इथं आलो आणि आम्ही केला ॲडमिट.
हम्म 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 हम्म
पण आम्हाला आपल्या ज्या पद्धतीने पाहिजे होतं त्या पद्धतीने आम्हाला रिझल्ट भेटला, काही अडचण नाही.
नाही,
त्याचं वजन पण आता एक पंधरा किलो वाढलंय, चार महिने झाले आता गेल्या आत्ताच्या चार दिवसापूर्वी बारा तारखेला चांगले झाले आता त्याची तब्येत.
बरं बरं. मग आता तुम्ही इतर व्यसनमुक्ती केंद्रामध्ये पण त्याला ठेवला होता, त्या केंद्रामध्ये आणि आमच्या केंद्रामध्ये तुम्हाला असं काय असं फरक वेगळं पण काय वाटलं?
ठेवला होता मोठा फरक आहे. नाही वेगळं पण म्हणजे तिथं एवढा ते तिथनं विचार होऊन आला म्हटलं की तिची एक महिन्याभरात लगेच विचार व्हायची, ती व्यसन करायची आणि ते चोरून चोरून व्यसन करायचा.
हम्म हम्म हम्म
आणि आणि पुन्हा एक दोन चार महिने गेले की म्हणायचं मला एक दहा दिवसासाठी तिथं परत पुन्हा नेऊन एकदा घाला असं.
बरं.
मग आता इथं तुमच्या इथं घातलाय, तब्येतीत चांगल्या पद्धतीनं फरक, चांगला चांगला फरक आहे असं आहे ते.
तब्येतीमध्ये काय फरक वाटला तिथल्यापेक्षा आणि इथल्यापेक्षा तब्येतीत फरक वाटतो म्हणजे? ठीक आहे सागर, तुम्ही आमच्या केंद्रामध्ये जवळपास चार महिन्यापूर्वी आला होता आणि चार महिन्यापूर्वी तुम्ही आला होता, इतर व्यसनमुक्ती केंद्रामध्ये पण तुम्ही ॲडमिट होता. तुमच्यावरती इथं कशा पद्धतीने उपचार झाले, तुम्हाला कशी वागणूक मिळाली आणि तुम्हाला वेगळं पण आमचं काय वाटलं, आमच्या केंद्राबद्दल काय सांगावं असं वाटतं, थोडक्यात तुम्ही सांगा.
ते कसं आहे सर, महत्वाचे तंबाखू मिळत नाही, मिळाली की मग काय मागच, ते मिळतच नाही शक्यतो.
मोठ्यानं बोला. बरं, हां, बरं.
आणि जेवण बिवण मस्त होती तिथलं.
किती वजन वाढलं तुमचं?
माझं दहा बारा किलो तसं असेल, पंधरा.
पंधरा. किती होते? चाळीस होतं ना?
हो, चाळीस होतं, चोपन्न.
आता किती आहे?
पंचावन्न.
पंचावन्न, चोपन्न किंवा पंचावन्न, म्हणजे चौदा किलो वजन तुमचं वाढलेलं आहे.
चोपन्न. वाढलं.
तर इथं तुम्हाला आतमध्ये तंबाखू, गुटखा, दारू असं काय दिलं जातं का?
नाही, तसलं काय नाही.
दिलं जात नाही. पण तुम्ही इतर व्यसनमुक्त केंद्रामध्ये पण ऍडमिट होता, तिथं काय परिस्थिती झाली होती?
तिथं राव तंबाखू मिळायची, ती पण चोरून.
तंबाखू द्यायची, हा,
हा, ब्लॅक दहा रुपये पुढे असलं तरी तीस रुपये घ्यायचे.
ती ब्लॅक धंदा करायची तिथं दहा रुपयाची पुढीला तीस रुपये द्यायचे.
धंदा पण चालतो. घेते.
बर, आणि
काही काही एवढे अजून काय नाही लेक्चर एवढं.
अजून काय गोष्टी द्यायची का? मग त्याबद्दल तुम्ही काय केलं होतं? तुम्ही हातावरती वगैरे मारून घेतलं होतं ना, ते तंबाखू याच्या चुकीच्या पद्धतीनं दिलं जातं.
ते कसं झालं, तंबाखू मला मिळाली नाही तिथे, सगळ्याच देत होते, मलाच दिले नाही.
हां हां बर.
पुन्हा जो खायत होता त्याला विचारलं, ते आला माझ्या अंगावर.
हम्म.
तुम्ही माझ्या खिशात तर बुलेट ते फाडून गेला.
जी तंबाखू
मला इथं राहायचंच नाही म्हणलं. तंबाखू पण नको आणि इथं सोय पण म्हणजे मनावर असं काही नव्हतंच तिथं, म्हणून मी हल्लं तिथनं आपलं हल्लं.
म्हणजे असा प्रकार तिथं झाला तुम्ही. पण आमच्या इथे तुम्हाला वेगळं पण काय वाटलं?
हम्म, थांबलो नाही. ते काय नाही, इथं निवांत खाऊन मजेत, गाणी असते ती, टी व्ही आहे, उठताना उपचार एक नंबर.
हां हां. उपचार व्यवस्थित केले जातात का? उपचार त्यांना तुम्हाला काउन्सिलिंग वर केलं जातं का?
हम्म. हो, कापून.
जेवण चांगलं आहे, टाइम टू टाइम सगळं नाश्ता जेवण मिळतो का?
हो, जेवण मिळतं टाईम टू टाईम.
तुमच्यावर काय दबाव नाही ना कोणाचा?
नाही नाही.
मी विचारतोय मग तुम्ही उगाच सांगते असं काय नाही, तसं काय प्रकार नाही.
नाही नाही नाही, तसं काय नाही.
तुम्हाला मारहाण काय केली का तुम्ही?
मारण नाही काय केलं.
वागणूक व्यवस्थित दिली का तुम्हाला?
वा-
तुम्हाला अशी चुकीची वागणूक दिली किंवा असं काय अपमानास्पद वागणूक दिली, असं काय प्रकार झाला का?
नाही नाही नाही, तसलं काय सुद्धा नाही.
आमच्या केंद्राबद्दल तुमचं मत काय आहे? इतर लोकांना तुम्ही काय सांगाल?
सुविधा एक नंबर आहे आणि राहावं तर तरी सांभाळून ठेवून घेतील समोर समोर असं.
म्हणजे चांगल्या पद्धतीने प्रेमाने वागणूक दिली जाते,
हा, जरा वाईट वाईट बोललं वागलं की मग ते थोडं तेवढं असतोच मार.
म्हणजे शिक्षाही दिली पाहिजे, मग ती योग्य आहे का अयोग्य आहे?
तेवढी थोडी सारखं योग्य.
जर ती शिक्षा जर नाही दिली तर इतर बाकी लोकांना त्रास देणार, आम्हाला ठार मारून जातील, हे बरोबर आहे की नाही?
त्रास त्या विषयी
तर ती विनाकारण तुम्हाला त्रास दिला जातो का?
तसं नाही नाही.
विनाकारण दिला जात नाही ना? तुम्हाला कधी काय त्रास दिलाय का?
नाही, कधीच नाही.
तुम्हाला कधी फटका बसलाय का?
नाहीच तर.
म्हणजे चार महिन्यात तुम्हाला कधीही कुठल्या प्रकारचा फटका बसलेला नाही किंवा तुम्ही शिक्षा पण कुठली भोगलेली नाही, तुम्ही समाधानी आहे.
नाही.
इतर लोकही शिक्षेला पात्र ठरतात, ती त्यांच्या चुकीमुळे ठरतात का आमच्या चुकीमुळे ठरतात?
तसं त्यांचे स्वतःच चुकी असते, त्याच्यामुळे भावती ते मारतात नसते ते.
ही मस्ती करतात ते काय करतात ते तुम्ही सांगा थोडक्यात. चुक्यामध्ये काय नेमक्या असतात,
चुकी म्हणजे चुकीला क्षमा नाही.
पण काय नेमकी चुक्या करतात?
काय असंच की इकडं तिकडं काय पुस्तक फाडणे, तोंडात बोळा धरणे,
पुस्तक फाडणे, पेपर फाडणे, गोळा धरणे, त्यानंतर
काय काय गिळ गिळती.
गिळतात, बरोबर, बाथरूममध्ये पाणी न ओतणे, इतर लोकांना त्रास देणे, इतर लोकांना डिस्टर्ब करणे, याला ती थोडीशी छडी देणे ही शिक्षा योग्य आहे का अयोग्य आहे?
त्रास. थोडी थोडी पाहिजे त्याची.
बरोबर.
तर अशा पद्धतीनं तुम्ही आमच्या केंद्रामध्ये चार महिने होता, तुम्ही आता निर्व्यसनी राहणारच आहे, तुम्ही व्यसनमुक्त झाला आहात. मला वाटते चार महिन्यापूर्वीच तुम्ही व्यसनमुक्त झाला, असं नाही की बाबा तुम्ही आता व्यसनमुक्त झाला, पण चार महिने तुमच्यावरती जे संस्कार झाले, तुमच्यावरती जे उपचार झाले, त्याच्यामधून ज्या शरीरावरती परिणाम झाला, चांगल्या पद्धतीने तुम्ही त्याच्यामधून बाहेर पडला. तर असं तुमचं उर्वरित आयुष्य निर्व्यसनी श- शरीर राहो ही आपण परमेश्वर चरणी प्रार्थना करूया आणि आमच्या ह्या शिवशंभू व्यसनमुक्ती केंद्राकडून तुम्हाला शुभेच्छा. अं, मी आणि सर्व लोकांना असं आवाहन करतो.
आणि
बरोबर.
जर कोण व्यसनाधीन असेल, ज्यांना कोणाला अं, व्यसनमुक्त व्हायचं आहे, त्यांनी इतर व्यसनमुक्ती केंद्रात जाण्यापेक्षा छत्रपती शिवशंभू वारणानगर वारणा या ठिकाणी येऊन त्यांनी उपचार घ्यावेत. चांगल्या पद्धतीने उपचार केले जातात.
धन्यवाद.
धन्यवाद.
साहेबांनी साहेबांनी जसं सांगितलं तसंच आ- आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपल्या कुटुंबामध्ये, नातेवाईकामध्ये, समाजामध्ये असणाऱ्या लोकांना आमचा हा शिवशंभूचा पत्ता द्या आणि तुम्ही आणि आम्ही मिळून आपण अं, लोकांना व्यसनमुक्त करूया आणि संस्थेचं जे ध्येय आहे व्यसनमुक्त भारत सक्षम भारत, ते पूर्णत्वास न्यायला आपल्या सर्वांच्या साथ- साथीने साक्षीने आम्हाला पण आनंद होईल.